नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक जबरदस्त खुशखबर घेऊन आलोय. यूट्यूबने नवीन वर्षापूर्वी क्रिएटरसाठी मॅसिव्ह अपडेट आणलाय. आता तुमचे व्हिडिओ, तुमचा चॅनल, तुमची कमाई सगळं बदलणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या अपडेट नंतर छोट्या क्रिएटरसाठी चांदी होणार आहे. पहिली आणि सगळ्यात मोठी खुशखबरी म्हणजे YouTubeचा अल्गोरिदम रिसेट झाला आहे. हो, बरोबर ऐकलं. आता जुने चॅनल असो किंवा नवीन चॅनल असो, सगळ्यांना समान संधी मिळणार आहे. YouTube आता व्हिडिओ कोण बनवत हे पाहणार नाही, फक्त तुमचा व्हिडिओ प्रेक्षकांना किती वेळ थांबवून ठेवतो हे पाहणार आहे. म्हणून आता लहान चॅनल मोठा होणार आहे आणि मोठे चॅनल परत मेहनत करणार आहेत. YouTube आता फक्त शॉर्टवर अवलंबून नाहीये, तर नवीन अपडेटमध्ये लॉंग व्हिडिओला जबरदस्त बूस्ट देणार आहे. 1 ते 2 मिनिटाचे शॉर्ट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणि 5 ते 15 मिनिटाचे एक्सप्लेनर स्टोरी अपडेट व्हिडिओ हे दोन्ही आता समान ताकदीने व्हायरल होऊ शकतात. नवीन फीचर्स आलाय ऍक्टिव्ह क्रिएटर प्रायोरिटी. याचा अर्थ तुम्ही आठवड्यात 3 ते 4 व्हिडिओ टाकले तर YouTube तुमचा चॅनल प्रमोट करेलच. उदाहरणार्थ, जास्त पोस्ट जास्त रीच आणि जास्त रीच जास्त सबस्क्राईब आणि जास्त सबस्क्राईब म्हणजे जास्त कमाई. YouTubeने काही कॉन्टेंट कॅटेगरीला बूस्ट झोन मध्ये टाकलं आहे, त्यामुळे या प्रकारचे व्हिडिओ आता जलद व्हायरल होणार आहेत. ते कोणते तुम्ही नोट करून ठेवा, कारण तुम्हाला ते खूप उपयोगी येतील. उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो, tech tips, AI video, motivation, money and learning tips, Marathi local and news, mystery, crime, true story, no face no voice video, animated video या स्टोरी. जर तुमचा चॅनल या कॅटेगरीमध्ये असेल तर तुमची मज्जाच आहे. YouTubeने मॉनिटायझेशनच्या नियमामध्ये पण बदल केले आहेत. आता फक्त 500 सबस्क्रायबर्स आणि 3000 आवर्स वॉच टाइम किंवा 3 मिलियन शॉर्ट व्हिडिओ हे पूर्ण झाले की तुमचा चॅनल डायरेक्ट पैसे कमवायला लागणार आहे. हो, आता रिव्ह्यू सुद्धा आधीपेक्षा 40% वेगाने वाढणार आहे. YouTubeला आता no face no voice चॅलेंजला फुल सपोर्ट देत आहे. AIचा वापर करून बनवलेले व्हिडिओ या सगळ्यांना रिसेबल कॉन्टेंट म्हटलं जाणार नाही, कॉपी पेस्ट नाही, पण तुमच्या शब्दात, तुमच्या स्क्रिप्टमध्ये बनवलेले AI video 100% सफेद राहतील. YouTubeने सर्च सिस्टीम अपग्रेड केलेला आहे, म्हणजे तुम्ही चांगला टायटल, थंबनेल आणि डिस्क्रिप्शन दिलात तर तुमचा व्हिडिओ गुगल आणि YouTube दोन्ही ठिकाणी वर येईल. सर्चमध्ये टॉप व्ह्यूज आपोआप आणि कमाई दुप्पट होणार आहे. मुळात यूट्यूबला आता छोट्या क्रिएटर्सना वर आणत आहे. तुम्ही मेहनत केली तर नक्कीच तुमचा चॅनल वाढणार आहे. Algorithm reset, boost zone, active creator priority, fast monetization, AI plus no face no voice support, search boost, long video viral system या सहा अपडेट नंतर भविष्यात यूट्यूबवर मॅसिव्ह ग्रोथ होणार आहे. नवीन फीचर्समुळे YouTube तुमचा व्हिडिओ योग्य लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. म्हणजे जसं इंस्टाग्रामवर रील्समध्ये होतं तसं तुमचा व्हिडिओ ज्याला आवडेल त्यालाच दाखवणार. जास्त क्लिक, जास्त रीच येणार. रीच वाढली की आपोआपच व्हिडिओ ट्रेंडमध्ये जातो. छोट्या चॅनलसाठी हा सर्वात मोठा गेम चेंजर आहे. यूट्यूबने त्याचा फ्री म्युझिक लायब्ररी पूर्ण बदलला आहे. आता 1000पेक्षा जास्त नवीन बीट्स, बॅकग्राऊंड म्युझिक आणि साऊंड इफेक्ट मोफत आहेत. कॉपीराईट बिलकुल नाही, क्लेम नाही, स्ट्राईक नाही. No face no voice video बनवण्यासाठी हा आशीर्वादच म्हणावा. नवीन अपडेटमध्ये जर तुमचा शॉर्ट पहिल्या 24 तासात व्हायरल झाला नाही तर YouTube त्याला दुसऱ्यांदा बूस्ट देणार आहे. एक दिवसानंतर अचानक व्ह्यू वाढू शकतात. 7 दिवसात शॉर्ट ट्रेंडमध्ये येऊ शकतो. म्हणजे आधीप्रमाणे पहिल्या दिवशी निघून गेलं तरी संपलं असं नाहीये. आता प्रत्येक व्हिडिओला दुसरी संधी मिळणार आहे. मित्रांनो, हा अपडेट तुमच्यासाठी सोन्याची संधी आहे, म्हणून आजपासूनच व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. जर तुम्हाला अशा स्क्रिप्ट, टायटल, थंबनेल आयडिया हवे असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.